अस्ति भाति प्रिय सिंधु में नाम रूप जंजाल, लखिती आत्मस्वरूप निज भय तत्काल निहाल. न्याय और वेदांत का प्रत्यक्ष विचार में भेद. प्रत्यक्ष विचार म्हणजे प्रत्यक्ष जे प्रमाण आहे की नाही, प्रत्यक्ष ज्ञान मानण्यामध्ये प्रत्यक्षाविषयी <clears throat> नैयायिक आणि वेदांती याच्यामध्ये फरक सांगतात. थोडाफार फरक आहे दोघांच्या याच्यामध्ये. जहाँ इंद्रिय ते द्रव्य का प्रत्यक्ष होवे तहाँ तो न्याय और वेदांत मत में विलक्षणता नहीं. इंद्रियाने द्रव्याचं जेव्हा प्रत्यक्ष होतं, द्रव्य द्रव्य किती नऊ आहेत ना, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश,
नऊ. सकारात्मक.
हा दिशा, काल, आत्मा, मन. द्रव्यांचं प्रत्यक्ष होण्याकरिता जेव्हा द्रव्यांचं प्रत्यक्ष होतं तिथं न्याय आणि वेदांत यामध्ये काही फरक नाही, काही वेगळेपणा. परंतु किंतु द्रव्य का इंद्रिय ते संयोग ही संबंध है. द्रव्याशी इंद्रियाचा संयोगच एक संबंध झाला. और इंद्रिय ते द्रव्य की जाति का अथवा गुण का प्रत्यक्ष होवे तहाँ न्याय मत में संयुक्त समवाय संबंध है और वेदांत मत में संयुक्त तादात्म्य संबंध है. द्रव्य द्रव्याचं ज्ञान होण्याकरता दोन्हीकडे समान आहे, पण द्रव्यावरची जी जाती आहे किंवा द्रव्यावरचा जो गुण आहे, जातीचं किंवा गुणाचं प्रत्यक्ष होतं तेव्हा न्यायमतामध्ये संयुक्त समवाय संबंध असतो आणि वेदांत मतामध्ये मात्र दुसराच संबंध, त्याचं नाव आहे संयुक्त तादात्म्य संबंध. काय ते असं का हो? तर सांगतात, न्याय मत में जिनका समवाय संबंध है तिनका वेदांत मत में तादात्म्य संबंध है. न्याय मतामध्ये ज्यांचा समवाय संबंध सांगितलेला आहे की नाही, तिथं तिथं वेदांत मतामध्ये त्या समवाय संबंधाचं नाव तादात्म्य संबंध केलेला आहे. और गुण की जाति के प्रत्यक्ष में न्याय रीति से संयुक्त समवेत समवाय संबंध है. द्रव्याचं प्रत्यक्ष होण्याकरता संयोग संबंध, द्रव्यावरच्या गुणाचा संबंध होण्याकरता संयुक्त समवाय संबंध, हा आणि द्रव्यावरच्या गुणाच्या गुणा गुण आणि गुणावर जे गुणत्व जाती, त्या जातीचं प्रत्यक्ष होण्याकरिता संयुक्त समवाय संबंध.
आणि वेदांत मतामध्ये जर गुणावरची जाती, त्या जातीचं प्रत्यक्ष व्हायचं असेल तर वेदांत मतामध्ये संयुक्त तादात्म्यवत तादात्म्य संबंध. वेदांत मतामध्ये द्रव्याचं द्रव्याशी द्रव्याचं प्रत्यक्ष होण्याकरता संयोग संबंध, द्रव्या द्रव्याच्या गुणाचं प्रत्यक्ष होण्याकरता संयुक्त तादात्म्य संबंध आणि गुणावरच्या जातीचा संबंध प्रत्यक्ष होण्याकरता संयुक्त तादात्म्यवत तादात्म्य संबंध. या हेतू या संबंधाला दुसरं नाव संयुक्त अभिन्न तादात्म्य. काय म्हणतात? संयुक्त अभिन्न तादात्म्य संबंध. असे नावात फरक पडलाय, बाकी ज्ञान होण्यात काही फरक नाही. इंद्रिय ते संयुक्त जो घटाधिक, इंद्रिय राम इंद्रिय ते संयुक्त जो घटाधिक, इंद्रियाशी ज्याचा संयोग झाला घटाधिकाचा त्याचं नाव काय होईल? संयुक्त, ना. इंद्रियाशी संयुक्त घटाधिक. तिनमे तादात्म्यवत कहिये तादात्म्य संबंध वाले. त्या घटा घटामध्ये तादात्म्यवत म्हणजे तादात्म्य संबंध वाल कोण? रूपाधिक, रूपाधिक गुण. तिनमे तादात्म्य संबंध, त्या रूपादी गुणावर रूपत्व कोण्या संबंधाने आहे? तादात्म्य संबंधाने.
तादात्म्य संबंध.
कोण? रूपत्वाधिक जाती, रूपत्वाधिक जाती का है? जैसे घटाधिकन में रूपाधिक तादात्म्यवत है, जसं घटाधिकावर रूपादी जे आहे ते कसं आहे? तादात्म्यवत, तसं त्या रूपावर रूपत्व.
रूपत्व.
तैसे घटाधिकन में घटाधिक से घटाधिक से अभिन्न भी कहिए, त्याला त्या रूपत रूपाला घटाधिकाशी रूप रूप कसं आहे? अभिन्न आहे, घटाहून भिन्न नाही, अभिन्न म्हणलं जातं त्याला. एक नाव अभिन्न. रूपत्व जाती का कुठे गेलं? तादात्म्यवत कहिए
तादात्म्य संबंध आहे.
जाति का जैसे घटाधिक रूपा रूपाधिक तादात्म्यवत है, तैसे घटाधिकन में घटाधिकन से अभिन्न भी कहिए है. घटाधिकाशी अभिन्न म्हणल्या जातं रूपाला. अभिन्न काही तादात्म्य संबंध कहिए. जे अभिन्न असतं त्याचा कोणता संबंध असतो? तादात्म्य संबंध.
तादात्म्य
जहां श्रोत्र से शब्द का साक्षात्कार होवे, है ना, श्रोत्र इंद्रियाने शब्दाचा जेव्हा साक्षात्कार होतो तर हा न्यायमत में तो समवाय संबंध आहे. न्यायमतामध्ये सरळ सरळ कोणता संबंध आहे? समवाय संबंध. कारण श्रोत्र इंद्रिय कसं आहे? आकाशरूप, आणि शब्द त्याचा गुण, गुणगुणीचा समवाय संबंध असतो.
आकाश.
त्यामुळं न्यायमतामध्ये शब्दाचा साक्षात्कार समवाय संबंधाने होतो. और वेदांत मत में श्रोत्र इंद्रिय आकाश का कार्य.
वेदांत मतामध्ये श्रोत्रेंद्रिय हे आकाश रूप नसून आकाशाचं कार्य आहे. त्यामुळं याते जैसे चक्षुरादिकन से क्रिया होवे है तैसे श्रोत्र में क्रिया होय के शब्द वाले द्रव्य से श्रोत्र का संयोग होवे है. जसं चक्षुरादी इंद्रियामध्ये क्रिया होऊन घटाधिकाचं ज्ञान होतं की नाही, तसंच श्रोत्र इंद्रियामध्ये क्रिया होऊन शब्दाधिकाचं अं, शब्दाचं शब्द वाले द्रव्यसे, म्हणजे शब्द जिथं उत्पन्न होतो त्या द्रव्याशी श्रोत्राचा श्रोत्र इंद्रियाचा संयोग होतो आणि त्या श्रोत्र संयुक्त द्रव्य से शब्द का तादात्म्य संबंध है. तर श्रोत्राचा आणि त्या द्रव्याचा होईल संयोग संबंध, त्याला त्याला नाव येईल संयुक्त. आणि त्या द्रव्यामध्ये शब्द असल्यामुळं काय संबंध होईल? संयुक्त तादात्म्य संबंध. म्हणजे शब्दाचं ज्ञान कसं होईल? संयुक्त तादात्म्य संबंधाने. काय ते वेदांत मत में पंचभूतन का गुण शब्द होने ते भैर्यादिकन में भी शब्द है. वेदांत मतामध्ये पंचमहाभूतांचा प्रत्येकाला प्रत्येकाचा गुण आहे शब्द. हम्म पाचही भूतांना शब्द आहे. मग भैर्यादिका में भी शब्द आहे. आता भैर्यादिक सुद्धा पंचमहाभूताचंच कार्य असल्यामुळं भैर्यादिक म्हणजे ढोल वगैरे, ढोल सुद्धा कशाचं? पंचमहाभूताचंच कार्य आहे. मग तिथं शब्द आहे. या ते श्रोत्र श्रोत्र के संयुक्त तादात्म्य संबंध से शब्द का प्रत्यक्ष होवे है. श्रोत्राशी संयुक्त कोण? ढोल वगैरे. ढोलामध्ये शब्द उत्पन्न झाला तादात्म्य संबंधाने. तसं श्रोत्र से संयुक्त तादात्म्य संबंध से शब्द का प्रत्यक्ष होवे है. कोणत्या संबंधानं? संयुक्त तादात्म्य संबंधानं शब्दाचं प्रत्यक्ष होतं. और शब्दत्व का प्रत्यक्ष होवे, शब्दाचं प्रत्यक्ष होतं आणि त्यानंतर शब्दाच्या शब्दावरच्या शब्दत्वाचं सुद्धा प्रत्यक्ष होतं. पण ते शब्दत्वाचं प्रत्यक्ष होण्याकरता दुसरा संबंध कोणता? श्रोत्र का संयुक्त तादात्म्यवत तादात्म्य संबंध. जसं रूपत्व जातीचं प्रत्यक्ष होण्याकरता संयुक्त तादात्म्यवत तादात्म्य संबंध झाला, तसं शब्दत्व जातीचा प्रत्यक्ष होण्याकरता संयुक्त तादात्म्यवत तादात्म्य संबंध. वेदांत मत में जैसे शब्दत्व जाति है तैसे तारत्व मंदत्व भी जाती है, है ना. <clears throat> वेदांत मतामध्ये वेदांत मतामध्ये जशी शब्दत्व जाती आपलं शब्दत्व जाती है, तसंच तारत्व मंदत्व सुद्धा जाती. न्यायमतामध्ये तारत्व मंदत्वाला जाती मानलं नाही, उपाधी म्हणलं होतं. इथं काय जाती? न्यायमत की न्यायी जाती से भिन्न उपाधी नहीं. न्यायमताप्रमाणे वेदांत मतात जातीहून भिन्न उपाधी नसते.
याते शब्दत्व जाती का जो श्रोत्र से संबंध सोई संबंध तारत्व मंदत्वा का है. शब्दाच्या ठिकाणी कमी जास्तपणा, तारत्व मंदत्व म्हणजे काय? कमी जास्तपणा, उंच शब्द मंद कमी शब्द. तर ही सुद्धा काय एक जातीचे उपाधी नसून जाती. विशेषणता संबंध, पुन्हा विशेष म्हणजे वेदांतामध्ये काही विशेषणता संबंधाने त्याचं ज्ञान होत नाही. कशाने ज्ञान होतं? कोणत्या संबंधाने ज्ञान होतं? संयुक्त तादात्म्य व तादात्म्य संबंधानच. तिथं जातीचं ज्ञान कशाने होत होतं? विशेषणता संबंधाने. अभावाचं आणि जातीचं नाही रे, उपाधीचं.
उपाधीचं आणि अभावाचं.
उपाधीचं आणि अभावाचं कशाचं कशाने ज्ञान होतं?
विशेषणता संबंध.
विशेषणता संबंधाने. और अभाव, आता अभाव, अभाव का ज्ञान अनुपलब्धी प्रमाणते होवे. अभावाचं ज्ञान वेदांत मतामध्ये अनुपलब्धी प्रमाणाने होतं, स्वतंत्र प्रमाण आहे. जसं प्रत्यक्ष प्रमाण स्वतंत्र आहे तसं अनुपलब्धी प्रमाण स्वतंत्र आहे. स्वतंत्र प्रमाणाने ज्ञान होतं, प्रत्यक्ष प्रमाणाने नाही होतं. किसी इंद्रिय ते अभाव का ज्ञान होवे नाही. कोणत्याच इंद्रियानं अभावाचं ज्ञान होत नाही. न्यायमतामध्ये काय, ज्या इंद्रियानं ज्याचं प्रत्यक्ष होतं त्याच इंद्रियानं त्याच्या
जातीचं आणि त्याच्या अभावाचं.
जातीचं आणि त्याच्या अभावाचं प्रत्यक्ष होतं. तसं इथं नाही. इंद्रि कोणत्याच इंद्रियाने अभावाचं ज्ञान होत नाही. या ते अभाव का इंद्रिय ते संबंध अपेक्षित नाही. अभावाचा इंद्रियाशी संबंध अपेक्षित नाही. यह न्यायमत और वेदांत मत का प्रत्यक्ष विचार में भेद है. अशा प्रकारे न्यायमत आणि वेदांत मत यामध्ये प्रत्यक्षाच्या विचाराविषयी फरक आहे. प्रत्यक्ष हम्म प्रत्यक्ष ज्ञान कोणात कसं होतंय आणि कोणात कसं होतंय, वेदांत मत आणि न्यायमत. आता प्रत्यक्ष प्रमा का उपसंहार, उपसंहार करतात. इस रीति से प्रत्यक्ष प्रमा के षट भेद है. प्रत्यक्ष प्रमेचे सहा प्रकार झाले. आता प्रमा म्हणजे हा, कोणतं ज्ञान?
प्रत्यक्ष.
प्रमाणापासून होणारं जे ज्ञान त्याला काय म्हणायचं? प्रमा. प्रमा के प्रमाचे किती प्रकार आहेत मग? प्रत्यक्ष प्रमेचे किती प्रकार? सहा प्रकार. ताके करण षट आहे आणि त्याचे करण सुद्धा किती आहेत? सहाच आहेत.
या ते नेत्रादिक षट इंद्रिय प्रत्यक्ष प्रमाण कहिए है. म्हणून नेत्रादिक है ना, नेत्र, त्वक, त्याच्यानंतर घ्राण, रसन, श्रोत्र, मन असे सहा इंद्रियच प्रत्यक्ष प्रमाण झाले. जे करण असतात तेच प्रमाण असतात. म्हणजे सहा इंद्रियच काय झाले? प्रमाण झाले. न्याय मत में और वाचस्पति वाचस्पति मत में छठा प्रत्यक्ष प्रमाण मन है. न्यायमतामध्ये आणि वेदांती असणारे कोण? वाचस्पती. त्यांच्या मतामध्ये सुद्धा सहावं प्रत्यक्ष प्रमाण कोण आहे? मन आहे. मनाला सुद्धा प्रत्यक्ष प्रमाण मानलं. पंचपादिका के कर्ता पद्मपादाचार्य के मत के अनुसारी मन को प्रमाण नहीं माने है. पण दुसरे काही वेदांती आहेत पंचपादादिक. हम्म पण मग पंचपादादिक करता कोण? पद्मपादाचार्य. त्यांच्या मतानुसार जे लोक आहेत वेदांती, त्यांच्या अं, त्यांच्या मतानुसार मनाला प्रमाण मानलं नाही. सुख दुःख तो साक्षी भाष्य. सुख दुःखाचं ज्ञान कसं होतंय हो? तर ते म्हणतात सुख दुःख कसे आहेत? साक्षी भाष्य आहेत. या ते सुख दुःख का ज्ञान प्रमा नाही. म्हणून सुख दुःखाचं ज्ञान प्रमाणापासून उत्पन्न झालेलं प्रमा नाही. और विशिष्ट जीव में अंतकरण भाग साक्षी भाष्य. जो विशिष्ट जीव असतो है ना, विशिष्ट जीव आहे की नाही? जीव कसा आहे? अंतकरण आणि चैतन्य मिळून विशिष्ट आहे. तर विशिष्ट जीवामध्ये अंतकरण भाग जो आहे तो साक्षी भाष्य आहे आणि चैतन्य भाग तर स्वयंप्रकाश आहे.
वारकरी झाला.
आहे की नाही?
लय सुंदर दिसते.
तर साक्षी भाष्य झाला कोण? अंतकरण.
अंतकरण
आणि चेतन भाग झाला स्वयंप्रकाश.
स्वयंप्रकाश
म्हणून मनाचं काही काम नाही. तर याते जीव का ज्ञान भी मानस नाही, म्हणून जीवाचं ज्ञान सुद्धा मानस प्रमाण आहे. ब्रह्मविद्यारूप अपरोक्ष ज्ञान यद्यपि प्रमारूप है. आता त्यांच्या मतामध्ये सुद्धा ब्रह्मविद्यारूप जे अपरोक्ष ज्ञान आहे ते प्रमारूपच आहे. तथापि ताकाकरण शब्द है, है ना. ती ब्रह्मविद्या त्यांच्या मतामध्ये मनाने होत नाही, तर कशाने होते? शब्दाने. कोण करण आहे? शब्द करण आहे. या ते मन प्रमाण नाही, म्हणून मन हे काही प्रमाण नाही कोणाच्या मतात? पंचपादाधिकारी. परंतु पंचपादाधिकानुसारी जो सिद्धांत है तहा भी प्रत्यक्ष प्रमा के षटभेद है.
तिथं सुद्धा सहा प्रमाण प्रत्यक्ष प्रमाणाचे सहा प्रकार आहेत. कोणाच्या मतामध्ये?
पंचपाद.
पंचपादाधिकाच्या याच्यामध्ये. मनाला प्रमाण मानलं नाही तरी पण कस काय हो? कारण त्यांच्यामध्ये शब्दजन्य ब्रह्म की प्रत्यक्ष प्रमा षटी है. सहावी कोणती प्रमा आहे?
शब्द.
शब्दजन्य ब्रह्माची प्रत्यक्ष प्रमा ही सहावी आहे. सहा प्रमा झाल्या प्रत्यक्षाच्या. और अभाव का ज्ञान यद्यपि अनुपलब्धी प्रमाणजन्य है, है ना, अभावाचं ज्ञान अनुपलब्धी प्रमाणाने त्याच्यामध्ये होतं तरी पण तथापि प्रत्यक्ष आहे, तरी पण ते कसं आहे? प्रत्यक्ष आहे असं म्हणायचं. यह वार्ता अनुपलब्धी कसं कसं प्रत्यक्ष आहे होते अभावाचं ज्ञान? तर ही यह वार्ता अनुपलब्धी प्रमाण के निरूपण में कहेंगे. आता ही इथं सांगणार नाहीत आम्ही तुम्हाला. कुठं सांगणार? अनुपलब्धी प्रमाण नावाचं सहावं प्रकरण आहे, त्या सहाव्या प्रकाशामध्ये त्याचं विस्ताराने व्यवस्थित सांगू. या ते प्रत्यक्ष प्रमाण के सप्तभेद संभवे, है ना. आता अभावाला जर प्रत्यक्ष प्रमेय जर घातलं, पहिले सहा आणि हे सात, तर सगळे मिळून काय व्हायला लागले? प्रमेयचे प्रकार, प्रत्यक्ष प्रमेयचे प्र, सात प्रकार व्हायला लागले. तथापि इस रीति इस ग्रंथ की रीति से अभाव अभाव ज्ञान में प्रत्यक्षता नहीं है. परंतु आमचा जो ग्रंथ आहे हा वृत्ती प्रभाकर, त्याच्यामध्ये अभाव ज्ञानाला प्रत्यक्षता आम्ही सांगितलेली नाही. या ते प्रत्यक्ष प्रमाके षडभेद आहे. म्हणून प्रत्यक्ष प्रमेयचे किती प्रकार? सहाच प्रकार, सप्त नाही, सात नाही. यह संक्षेप ते प्रत्यक्ष प्रमाण कह्या. असं थोडक्यात आम्ही हे प्रत्यक्ष प्रमाणाचा विचार सांगितला. इति निश्चल श्रीमन निश्चलदास दासाह साधु विरचिते वृत्ती प्रभाकरे प्रत्यक्ष प्रमाण निरूपणम नाम प्रथमः प्रकाशः. पुंडलीक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव.